ो प्रणाम महान त्यागी बाबा को प्रणाम परम पूज्य परमात्मा एक देव मंडळ वर्सांना लढणार तू मंडळाच्या मानव मंदिरामध्ये साप्ताहिक चर्चा बैठक सुरू आहे आजच्या या साप्ताहिक चर्चा बैठकीत कृषीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत भगवंताला माझा प्रणाम आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा दुमदेवजी उपस्थित आहेत बाबांना माझा प्रणाम आपल्या सर्वांच्या आई उपस्थित आहेत आईला माझा प्रणाम आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मुक्ती आटोपलेली पंचवार्षिक निवडणूक या निवडणुकीमध्ये एकतेचा संदेश देणारे मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय जगन्नाथजी संपुत्र काकाजी यांना माझा प्रणाम त्याचप्रमाणे आदरणीय रावतोळजी यांना सुद्धा माझा प्रणाम त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले नवनिर्वाचित मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रभाऊ गायडने यांना सुद्धा मला नमस्कार त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाष भाऊ जयेकर यांना सुद्धा मला नमस्कार त्याचप्रमाणे मंचपावर उपस्थित मंडळाचे नवनिर्वाचित संचालक साहेब जय शिंदेकरजी रविभाऊ रवींद्रभाऊ कापरे त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित आदरणीय सर्व मार्गदर्शक कार्यकर्ते उपस्थित सर्व सेवक बांधराव आई बहिणी लहान मंडळी सर्वांना माझा नमस्कार आपण भाग्यवान आहोत या तंदुगामध्ये महान ज्ञीबाबा सारखे गुरु लाभले मी मधुपूर्ण भविष्याती घडली नाही आणि पुढेही असं होईल की नाही मला नाही माहीत परंतु मी अशी विभूती कधीच मिळणार नाही ज्या विभूतीची मी एक सांगत केली मी असं कोणतं पुण्य कमावलं मला नाही माहीत परंतु आज मी या ठिकाणी आहोत ते बाबाच्या कृपेमुळे माझ्या वडनामुळं आणि माझे ताता राहुल गुरुजी यांच्यामुळं या मार्गाशी जोडलो मार्गाशी जोडल्यानंतर मला पहिल्यांदा मध्ये उमरेडला बाबाच्या उपस्थितीमध्ये जेव्हा गरिबांची भजन घ्यायची तेव्हा त्यांच्या सोबत तबला वाजवण्याचा मी गुरुजी सोबत बसलो आणि तेव्हापासून ही गोष्ट स्वतः की नंतर मग काकाजी आले आणि काकाजी सोबत मी कंटिन्यू सतत समजत केली मी अशी कोणती गोष्ट केली ज्याच्यामुळे मला महान आणि बाबा जुनजीची ही या भक्तीचा हा मला योग लाभला मी भावासोबत फिरवत असताना बरे केले परंतु खरी घटना घडली ती पस्तीस वर्षा पहिले पस्तीस वर्षा पहिले मी शिकत असताना मानला या भावनामध्ये राहायचा या भावनामध्ये राहत असताना एक दिवस सायंकाळी साडे बार ते सातच्या दरम्यान बाबा भवनामध्ये आले बाबा आणि मी मला यायचं नव्हतं माझ्या बाजूला जे मुलं राहत होते रामदासजी पत्रे आणि मदनकर यांनी मला सांगितलं किरण भाऊ बाबा आले आपण बाबाला भेटू परंतु माझ माझ्या मनात यायचं नव्हतं मी अभ्यास करायला बसलो दैवी शक्तीला आपण समजू शकत नाही ज्या मी पुस्तक वाचायला सुरुवात केली तेव्हा मला असं वाटलं माझ्या डोक्यामध्ये एक अशी चमत्कारिक लहर जशी पावसाळ्यामध्ये भिजली चमत्ते त्या टाईपची एक लहर माझ्या डोक्यामध्ये आली आणि मला असं वाटलं की बाबा माझ्या आहे आणि मी बाबाला भेटायला गेलो नाही हेतू केली लक्षात येण्याबरोबर मी उठून तयारी केली आणि खाली आलो जोपर्यंत बाबाची संगत केली मी कधी समजू शकलो नाही बाबाच्या या कृपेला परंतु बाबा कसे घडवत गेले मी खाली आलो बाबा इकडून तिकडे वापस येत होते या गेटपासून समोरच्या गेटकडे आणि माझी भेट झाली बाबांची नमस्कार घेतला बाबामध्ये मला तू आला चाल म्हणे मला असं वाटलं बाबा वाट पाहत होते आणि बाबा या ठिकाणी पहिले ओटा होता आणि पायरी होती मी पायरीवर बसलो आणि बाबा ओट्यावर बसले बाबा म्हणे मला तुझे वडील भेटले का मी म्हटलं बाबा नाही तुझे वडील आले होते म्हणे माझ्याकडे तुझे वडील बनत होते किरणला बँकेत लावून द्या तुला बँकेत नोकरीवर लावून द्या म्हणे मी म्हटलं सहादेव तू त्याच्याबद्दल बोलू नको आणि बँकेबद्दल बोलूच नको तुझे वडील माझ्यावर नाराज झाले म्हणे तू तुझ्या वडिलांना सात बाबावर नाराजी घेऊ नको तुला मानत नाही की तपला तू शिकला आणि तुला बाबाची संगत लाभली आणि बाबाची संगत नाभली म्हणून तुझ्या वडिलांना वाटते म्हणे की या आपण इतके दिवस बाबाची संगत केली बाबाच्या प्रचारामध्ये योगदान दिला तर बाबा आपली ऐकून घेईल आणि बँकेत नोकरीवर लावून दे पण म्हणे तसं नाही तुला असं वाटत असेल म्हणे तुला तबला कोणी शिकवला म्हणे मी मला कोणीच शिकवलं नाही ही दैवी घडामोडी आहे म्हणे तुला तबला कोणी शिकवला शिकवणारा तो आहे आणि तुला आपल्यासोबत जोडणारा तो दैवी शक्ती आहे म्हणे आपल्याला कोणी शिक मला कोणी वारवा बनवला त्या भगवंतानी बनवलं तू काही चिंता करू नको म्हणे तुला जे पाहिजे ते भेटाल परंतु सगळं भेटल्यावर जर तू विसरलास तर तुला बाबा सोडणार नाही आणि बाबाचे शब्द खाली गेले नाही आज जे मी अनुभवून ते बाबाचे शब्द आहेत बाबाने कृष्ण कोण होता कृष्ण भगवान होता जर कृष्ण भगवान होता तर मग त्याच्या कुटुंबामध्ये जेव्हा कनरव मारला तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबातल्या लोकांचं कलरव मिटवलं का नाही त्यांना आशीर्वाद का दिला नाही जबाबदारी समजवलं कृष्ण भगवान नव्हता म्हणे तोही एक मानवत होता त्यांनी भगवंताचे गुण सांगितले परंतु लोकांनी त्याचे भगवंता भगवंताचे सांगितलेले गुण विसरले आणि फक्त त्याची पूजा केली आणि तीच बाबांनी या मार्गामध्ये सांगितली बाबाने विष्काळ म्हणून सांगितला जे कृष्णाने सांगितलं आणि आपण अनुभवाने पाहाला जाईल शक्ती आपल्याला मदत करते बाबाचे शब्द खाली गेले नाही बाबाने तुला सगळं काही भेटत पाच महिन्यानंतर मला पाहाल आला आणि मला नोकरी लागली दि। त्या दिवशी बाबाने मला म्हटलं आता तू इकडे तिकडे फिरू नको म्हणे त्याच दिवशी बोलता बोलता बालाजी म्हटलं तू आता तबला वाजवण्याच्या छंदामध्ये इकडे तिकडे फिरू नको तू आता संसारी जीवनाला सुरुवात कर म्हणे भावा म्हटलं ती संसारी जीवनाला सुरुवात करीन परंतु माझ्या हातात काम नाही मी आपलं कुटुंब कसं पाहिजे भगवंत पाहिलं म्हणे तो सगळं कराल तू, तू, तू फक्त संसारी जीवनाला सुरुवात कर बाबा जे शब्द आली गेले नाही पाच महिन्या महिन्यानंतर मला भवा कल्याण निर्वाह करून लागला आणि नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्टला माझी इंटरव्ह्यू झाली एकोणनव्वदला सप्टेंबर महिन्याच्या शेवटी आणि आठ दहा एकोणनव्वदला मी नोकरीवर जॉईन झालो दैवी घडामोडी पहा मला नोकरी लागली एस टी रिझर्वेशन कोठ्यामध्ये आणि दहा वर्षानंतर माझी कास्ट टी कॅलिड होऊन आली आणि मला नोकरीतून काढणार होते हे गोष्ट मलाही माहीत नाही परंतु मला नंतर माहीत झालं माझी कास्ट करून व्हॅलिड इनव्हॅलिड होऊन आली माझं पत्र उभ्रेडला गेला आणि मी नागपूरला राहायला आलो त्याच वेळेस जेव्हा कास्ट इनव्हॅलिड होऊन आली पहिले पत्र ऑफिसला मिळालं त्यांनी मला काढण्यासाठी नोकरीवरून फाईल कुटप केली भगवंतच्या घरात होईल काय मला हर रोज हर सेकंद भगवंत कसा वाचवते हे मला माहित आहे कारण मी पाहलो बाबांना बाबाची क्रिया पाहिली प्रत्येकाला माहित आहे परंतु आपण जागरूक नाही जर जागरूक आलो तर आपल्याला पदोपदी दिसेल पाहुलो पावली दिसेल ती दैवी शक्ती मदत करते मी जे सोचलं नव्हतं ते मी अनुभवलं हो ते मी आज आपल्या डोळेही पाहिलं नाही तर माझी ताकद नाही हे इलेक्शन वगैरे लढण्याची आणि संचालना करण्याची हे माझ्यावरती महान त्यागी बाबा गुंदेजीची कृपा आहे आणि या दोन विभूती दोन दुसरे काकाजी आणि राऊत गुरुजी हे आहे म्हणून हेच लाभलं नाही तर मला लाभलं नसतं माझी पाच चिन्ह लिडून आली आणि पाच चिन्ह लढून आल्यानंतर मला नोकरीतून काढण्यासाठी फाईल सुटप झाली ही गोष्ट मला माहीत नाही पण मला नोकरीतून काढलं नाही माझी नोकरी कंटिन्यू राहिली आणि दोन हजार आठ मध्ये एक स्वप्न दिसलं आणि त्या स्वप्नामध्ये मी पाहलं बाबाच्या काळामध्ये आम्ही जेव्हा फिरत होतो तेव्हा त्या काळातला एक सेवक माझ्या घरी आले त्या सेवकाच्या रूपामध्ये बाबा माझ्या घरी आले मी हॉलमध्ये बसून आहोत आणि स्वप्नातली क्रिया चालू आहे मला गेटचा आवाज आला म्हणून मी बाहेर गेलो आणि गेट उघडला त्यांना नमस्कार घेतला दादाजी म्हटलं कसं येणं केलं म्हणजे मी तुला भेटायलाच आलो त्यांनी बाजू पाणी होतं पाय धुतले आतमध्ये आले आणि आपल्या कुटुंबालाही पाय आणि हात पुसत सोफ्यावर बसले मी बाजूला बसलो मी त्यांना विचारलं दादाजी तुम्ही कसं येणं केलं ते मला काय म्हणतात मी तुला भेटायला आलो नाही मी म्हटलं काही काम होतं तर मला बोलवून घेतलं असतं मी आलो असतो म्हटलं तुम्हाला भेटायला नाही नाही किरण म्हणे तुला मी बोलवू नाही शकत म्हणे कारण तू मोठा माणूस झाला म्हणे आता आता तुझ्याकडे खूप लोक येतात म्हणे नाही म्हटलं माझ्याकडे किती लोक आले तरी मी तुमच्यासाठी मोठा नाही मग म्हटलं बाबाची काय कसं येत केलं तुला भेटायला आलो म्हणे बाबा तुला भेटायला आले होते परंतु तू बाबाशी बोलला नाही म्हणून बाबा तुझ्यावर नाराज आहे त्यांनी म्हटलं बाबा तुला भेटायला आले आणि तू बाबा समोर बाबाशी न बोलता निघून गेला याच्यामुळे बाबा तुझ्यावर नाराज आहे तुला बाबा दंड देणार आहे बाबांनी मला सांगितलं तू तु किरंगा तुम्ही किरंगा जाऊन समजावा तो तुमची ऐकते जर याने ऐकलं नाही तर मी याला दंड देईल मी म्हटलं मी कशाला पाहिजे आता इतके सेवक वाढले इतके कार्यकर्ते झाले आता मी नाही गेलो तर काय फरक पडणार आहे म्हणे तू बोलू नको म्हणे काही कारण तुला काय करायचं आहे हे तुला नाही माहित पण बाबाला काय करायचं हे फक्त बाबाला माहित आहे आणि तुला म्हणे या ठिकाणी यायचं आहे पण म्हटलं मला बोलता येत नाही तू काहीच करू नको तू फक्त बैठकी जाऊन बस काय करायचं ते बाबा ठरवतील काय बोलायचं आहे ते बाबा सांगतील तू फक्त बैठकी जाऊन बस हा आदेश बाबाचा त्या सेवकाच्या माध्यमातून म्हणजे ते त्या तेव्हा रुपामध्ये रूपामध्ये बाबाने आदेश दिला तू बैठकीत जाऊन बस बाकी काय करायचं ते बाबा बसतील आणि मी बैठकीत जाऊन बसणं सुरू केलं मला साधू बोलताही येत नव्हतं पहिल्यांदा जेव्हा काँग्रेस नगरच्या गार्डनमध्ये गुरुजींनी उभं केलं तेव्हा हातपाय पत्थर कापत होते मी म्हटलं बाबाला विनंती केली की के मला काहीच समजत नाही मी काय बोलू पुन्हा एकदा स्वप्न पडला आणि ते बाबाने सांगितलं की तू काहीच नको करू तू फक्त उभा राहा बाकी काय करायचं ते मी पाहिजे आणि बाबाने मला सांगितलं भगवंतांनी तुझ्यासाठी काय केलं त्या सेवकाच्या रूपात आलेल्या बाबाने मला समजावून सांगितलं बाबाने तुझ्यासाठी काय केलं बाबाने तुझ्यासाठी नागपूरमध्ये सर्दीस्ती सोय केली म्हणे तुझ्यासाठी म्हणे बाबा काय काय नाही केलं जेव्हा तुला नोकरीतून काढणार होते तेव्हा बाबा जेव्हा फाईट तुझी चेअरमॅनकडे गेली तेव्हा बाबा रात्री त्या ला जाऊन भेटले मला नाही स्वप्नात समजून सांगून झाले म्हणजे बाबा ला जाऊन भेटले आणि ला सांगितलं की या कोरोना ला, वाचवावं लागते जर याला नाही वाचवलं तर म्हणजे बरोबर नाही होणार आणि तेव्हा चेअरमॅनने शब्द दिला की मी काहीतरी करतो दुसऱ्या दिवशी चेअरमॅन ऑफिसमध्ये येऊन बसले आपल्या मध्ये आणि त्यांनी पहिल्यांदा त्या फाईलवरती लिहिलं तर सिनियर लॉ तो ओसिजियन घ्या जर त्यांनी सही केली असती तर माझी नोकरी केली असती जर नोकरी केली असती तर माझं जीवन उद्धवस्त झालं असतं मी कुठं राहत असतं मला माहित नाही ही ना ना ना। जागृत रूप आहे जर आपण अविश्वास केला तर आपण दुःख दुःखात पात्र जर आपण बाबाच्या कृपयाला समजलो तर दुःख येणार नाही बाबा आपल्याला तारून देतील आणि मला माझा अतूट विश्वास आहे की जे काही करत ते बाबा करतील आणि त्याच बाबाने मला आजचा दिवस दाखवला मी कल्पनाही केली नव्हती की मी कधी ज्या बाबाची संगत केली त्या बाबाच्या कृपेनी त्या मंडळाचा कधी संचालक बनील असंही कधी कल्पना केली नाही ज्या गावामध्ये मी जन्माला आलो त्या गावामध्ये इलेक्शनच्या नंतर मिरवणूक निघेल आणि त्या मिरवणुकीमध्ये मला इतका मान सन्मान मिळल हाही कधी मी कल्पना कल केली नव्हती जे काही मला वाटलं ते माझ्या महानदेवी बाबा जुमदेजीच्या कृपेमुळं आणि तुमच्या सहकार्यामुळे तुमच्या प्रेमामुळं जर तुम्ही आम्हाला मदत केली नसती तर शाळेत आम्ही हे परिवर्तन घडून आलं नसत ही बाबाची कृपा आहे आम्ही नुसती मेहनत केली परंतु कसे लोक आले कसं लोकांना भावाने पाठवत पाठवलं लोंडाचा लोढा दिसला एक दुसऱ्यावर धावून गेले पण मानायला तयार नव्हते चार चार तास लाईन मध्ये उभे राहिले परंतु हटले नाही आणि आपापल्या मताचा उपयोग करून घेतला हे तुमच्यामुळे सारा घडलं आणि म्हणून मला विश्वास आहे की करता करता भगवान आहे मानव नाही मी या मानव निमित्त मात्र आहे जर भगवंतावर विश्वास असेल तर दैवी शक्ती आपल्याला मदत करते आणि ती आपल्याला तारून देते असा माझा विश्वास आहे माझ्या जीवनातला माझा अनुभव आहे आणि हेच कृपा सगळ्यांना सदो तीच मदत करते पण त्याच्यासाठी तत्व तत्व नियमा वागण्याची गरज आहे आणि बाबाला समजण्याची गरज आहे ते जर आपण समजलो तर आपल्या जीवनात रुपये येऊ शकत नाही असा माझा विश्वास आहे आणि भगवंताची कृपा प्रत्येकाला मदत करेल असा विश्वास टाळतो आणि मी माझ्या शब्दाला या ही काही विराम देतो सर्वांना माझा नमस्कार